नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय आणि प्रसिद्ध असलेल्या गायिकेने गुड न्यूज दिली आहे. प्रसिद्ध गायिका लग्ना अगोदरच आई झाली आहे. सोशल मीडियावरून ही गुड न्यूज तिने चाहत्यांना दिली आहे. गायिकेने गोंडस बाळाला जन्म दिला आहे. लग्न न करताच ही गायिका आई झाली आहे. ही गायिका म्हणजे भोजपुरी सिनेमा इंडस्ट्रीतील लोकप्रिय सिंगर देवी आहे. देवीने ऋषिकेशमधील एम्स रुग्णालयात बाळाला जन्म दिला आहे. तिला पुत्ररत्न प्राप्त झालं आहे. सोशल मीडियावर देवीने तिच्या लेकाची पहिली झलक चाहत्यांसोबत शेअर केली. मेरा बाबू है असं कॅप्शन तिने या व्हिडिओला आणि फोटोला दिले आहे. तिच्या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी देवीला शुभेच्छा दिल्या आहेत. देवी स्पर्म बँकेच्या मदतीने प्रेग्नंट राहिली होती. जर्मनीमध्ये तिने ट्रीटमेंट घेतल्याचं तिच्या वडिलांनी सांगितलं होतं. लोकगीतांमुळे देवीला प्रसिद्धी मिळाली होती. ती भोजपुरीमधील लोकप्रिय सिंगर आहे.